जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा तालुक्यातील माजगाव गावांमधील ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्वच्छता, पाणी, आरोग्य, लाईट याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. लेखी निवेदन देऊन निवेदन देऊन व तोंडी सांगून सरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांना सांगून दुर्लक्ष केलं जात आहे. गावामध्ये स्वच्छतेसाठी उभारलेल्या स्वच्छता ग्राम अभियान यांच्या अंतर्गत स्वच्छता कुंड्या तसेच कचरा अनेक महिन्यांपासून साचून आहे. गावामध्ये येणाऱ्या मार्गावर खड्डे सुद्धा पडले. गावाची एंट्रीवर रस्ता खराब झाला आहे. दोन चाकी वाहन चालवताना जीव मुठीत घेऊन वाहन चालवता चालवावं लागतं आहे. तसेच रस्ते खराब झाले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने देऊळपासून जाणारे माने गल्लीचा रस्ता अतिशय खराब झाला आहे. वारंवार तक्रार देऊनही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. या रस्त्यावरून गावातील ऐंशी टक्के वाहतूक या रस्त्यावर होती आहे. त्यामुळे हा रस्ता होणं गरजेचं आहे. रस्ता न झाल्यास माने गल्ली शिवप्रेमी मित्रमंडळ त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमचे प्रतिनिधी अनिल जाधव यांच्याशी बोलताना रविकुमार चौगुले, सुनील माने, महिपती माने, सुरज पाटील, यश माने, महादेव माने, राहुल माने इत्यादी कार्यकर्त्यांनी सांगितलं. जलजीवन योजनेअंतर्गत गावाला पुरवठा पाणी योजना झाला असून त्या पाणी पुरवठा पाईपलाईनमधून कायमस्वरूपी कमी दाबाने पाणी येतात. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर काम निकृष्ट दर्जाचं झालेलं असं दिसून येतं. इतर गावातील गल्ली गल्लीलाही कमी दाबाने पाणी येतात. त्यामुळे त्या ठेकेदारांवर कार्यवाही व्हावी व माजगाव गावामधील मशीन शिर्डीवरील पत्रे खराब झालेले आहेत. त्याचबरोबर मुख्य मार्गावरील रस्त्यालगत अतिक्रमण झाली असून वाहन रस्त्यालगत लावली जात आहेत, त्याचा त्रास होतोय, त्याचीही दखल घ्यावी व माने गल्लीला रस्ता होणं गरजेचं आहे, अन्यथा या रस्त्यावरील वाहतूक बंद केली जाईल असं सांगण्यात आलंय. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.